पुण्यातील जे सार्वजनिक गणेश मंडळ आहे ते ज्या उत्साहाने वेगवेगळे प्रकारचे देखावे साकारतात, त्याच उत्साहाने पुण्यातील अनेक जण घरगुती गणपती असो त्याला देखील वेगवेगळे देखावे हे साकारतात. कारण पुण्यातलं खासियत म्हणजे हीच आहे की वेगवेगळे क्रिएटिव्ह देखावे हे दरवर्षी, मग ते सार्वजनिक गणपती असू दे किंवा घरगुती गणपती असू दे, तिकडे साकारण्यात येतात. मी आत्ता अशाच एका ठिकाणी आलेली आहे. शनिवार पेठेतलं हे घर आहे, जिकडे पुण्यातील ऐतिहासिक असा लाल महाल हुबेहूब साकारण्यात आलेला आहे. तुम्ही जर या दृश्यांमधनं बघू शकता तर तो अगदी हुबेहूब लाल महाल साकारण्यात आलेला आहे. मग ते मावळे का असेना, कसे मावळे चढले असतील, तर इकडे या खिडकीतून शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे तो देखील ठेवलेला आहे. त्यासोबतच शाहिस्ते खानाचा जे 3 बोटं छाटण्यात आलेली होती त्याचं देखील हुबेहूब प्रतिकृती इथे करण्यात आलेली आहे. तर त्यासोबतच लाल महालात जर आपण बघितलं, जी माँसाहेब जिजाऊंची जो पुतळा आहे तिकडे, तसाच तो इकडे देखील साकारण्यात आलेला आहे. आणि हे सगळं ही जे हुबेहूब लाल महालची प्रतिकृती साकारली आहे ते संकेत जी आपल्यासोबत आहेत. सर, स्वागत आहे तुमचं NDTV मराठीमध्ये.
नमस्ते.
सगळ्यात पहिले तर किती दिवस लागले हे सगळं साकारण्यासाठी आणि काय मनात भावना होती जेव्हा तुम्ही ठरवलं की आपल्याला लाल महाल साकारायचा आहे?
मनात भावना हीच होती की छत्रपती शिवाजी महाराजांचे जसं आपण पुण्यामध्ये बऱ्याच वास्तू बघतो, तर त्या वास्तूंचं एक प्रतिकृती आपण घरात करावी हीच होती. आणि याला कालावधी जो लागलेला आहे हा पूर्णपणे संपूर्ण एक महिन्याचा लागलेला आहे आणि जवळजवळ 12-12 तास काम करून ही प्रतिकृती पूर्ण झालेली आहे.
या सगळ्यामध्ये कुठल्या मटेरियलचा वापर केलेला आहे आणि तुम्ही एकट्यानेच हे साकारलंय का?
हां, एकट्याने म्हणता येणार नाही, पण घरातल्यांची सगळ्यांची साथ होतीच या गोष्टीला. थोडं थोडं का होईना पण सगळ्यांनी मन लावून केलं काम. आणि ह्याला जे मटेरियल वापरलं ते MDF म्हणून जे शीट येतं त्याचं शीट लेझर कटिंग आणि लाकडाचा जास्त वापर झालेला आहे याच्यामध्ये.
पुणे हे एक ऐतिहासिक शहर आहे. तुम्ही ते तुमच्या देखाव्यातनं देखील सांगितलेलं आहे. तर या निमित्ताने तुम्हाला काय वाटतं की लोकांना काय लोकांनी कसं बघितलं पाहिजे आपल्या पुण्यातीलच नाही, एकंदरीत महाराष्ट्रातल्या इतिहासाकडे? आणि आज तुम्ही हा देखावा साकारलाय, तर तुम्हाला लोकांना काय संदेश गणेशोत्सवानिमित्त द्यावासा वाटतो?
मी संदेश असाच देऊ शकतो सगळ्यांना की प्रत्येकाने आपापल्या घरामध्ये पुण्यातीलच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील म्हणा, भारतातील म्हणा, काही ऐतिहासिक ठिकाणी जिथं शिवाजी महाराजांचं वास्तव्य होतं किंवा जे जे महाराजांनी घडून आणलं काय, तर ते आपण आपल्या घरामध्ये दाखवावं किंवा एक छोटीशी प्रतिकृती म्हणा, फोटो म्हणा, पिक्चर्स म्हणा, त्याच्यातनं एक शिवाजी महाराजांची परत एक विचारसरणी पुढे येईल, तर असं एक डोक्यात कल्पना आहे माझ्या, तसं लोकांनी करावं.
नक्कीच आपण बघितलं की वेगवेगळ्या देखाव्यातून, मग ते सार्वजनिक गणपती मंडळ असू दे किंवा घरगुती गणपती असू दे, तिकडे वेगवेगळे जे ऐतिहासिक जे देखावे साकारण्यात येतात ते साकारून एक चांगला संदेश देण्याचा प्रयत्न पुणेकर हे नेहमी करतच असतात. कारण आपण कुठे ना कुठेतरी बघतोय की जे आत्ताची पिढी आहे ती नेहमी सारखं मोबाईल किंवा इतर गोष्टींकडे आकर्षित असते. तर या सगळ्यामध्ये असे वेगवेगळे देखावे साकारून त्यातनं आपला इतिहास त्यांच्यापर्यंत पोहोचवणं आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ठरलेली आहे. NDTV मराठीसाठी रेवती हिंगवे, पुणे.